मम्मी, काय चाललंय नीट करायचं?
काय नाही, दळा नीट करून ठेवते की. दळणं करून ठेवावं म्हणलं गव्हाचं. गहू आणलं होतं रेशनिंगचं, म्हणलं नीट करून ठेवावं. परत ना 2-3 दिवस काम या, परत नाही व्हायचं करायला. आता उद्या जायचंय गोजूबावीला.
मनीषा त्याचं ही काय म्हणतात त्याला?
पण उद्याचा दिवस तिकडंच जायचं.
जत्रा. कार्यक्रम.
परत ना परवा दिवशी घरी आलं संध्याकाळनं तरी मग परत ना आपलं काढायचंय सगळं. कपडे ही धुवायच्या ती वरची वरची सगळी कपडे. देवाला जायचंय सोमवारी, त्याच्यामुळं मंगळवारी, सोमवारी पहाटे पहाटे, त्याच्यामुळं मग आपलं पण धुणंही काढावं लागेल ना. देवाला जायचं म्हणल्यावर करावं लागतं सगळं. आता म्हाताऱ्याचं वरिसरात झालं की आता वरिसरात झाल्यावर देवाला जावं लागतं. म्हाताऱ्याच्या हातावर ताट होतं ना ते देवाचं, तुळजापूरच्या आईचं. मग ते आता तुळजापूरला जायचंय. मग म्हणलं परत काय दळण करायला व्हायचं नाही, 2-4 दिवस काम आहे. मग आजच दळणं करून ठेवले म्हणजे बिनकाळजी लगेच दळाय द्या येतं, हे का नाही. म्हणून बसली दळण करीत. काय आता उन्हाचं काम पण नाही, आता उन्हाचं दुसरं काय काम पण करू शकत नाही एवढ्या उन्हात. मग सावलीला बसून दळण करायचं, सोपी आयडिया, मस्त आहे. एवढीच कोंबडीला माहीत झालं, ती लगेच आली वर खायला, बाकीच्या कोंबड्यांना माहिती नाही दळण करते म्हणून. उपणून ठेवलं या, पण त्याच्यात जास्त पुढे आहेत गव्हात, त्याच्यामुळे आता हे वाढवं लागणार आहे नीट करायला. ऊन लय जास्त झाले, मला वाटतं 2 वाजून गेले असते. सगळ्यांना शुभ दुपार. कुठं कुठं पाऊस पडतोय, कुठं कुठं खूप गरम होतंय, उखाडतंय. झाडाखाली बसले तरी हिवाय नाही, पार घामाने हे झालंय नुसतं, एवढंच गरम होतंय. पाऊस येतोय का काय काय माहिती. म्हणलंय आता 3 तारखेपासून सुरू व्हायचं आहे. मग आता जून, आज 3 तारीख आहे, 3 जून व्हायचं आहे का काय चालू काय माहित नाही आता. तर असू द्या, सगळ्यांना उन्हाचं काही नाही काय काम चालू असतं, बसून जमत नाही.
बाय बाय.
सगळी कामं आवरलेली बरं असतं, परत कामात काम, मग कुठलंच काम उरकत नाही धड. म्हणून आपलं काम नाही तर ठेवायचं असं काय पण करून उरकून. असू द्या तर बाय सगळ्यांना.